अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, बघा खूप जणांचा प्रश्न असतो, त्यात त्यात भरपूर महिलांचा प्रश्न असतो की ताई आमच्या घरामध्ये आम्हाला मंगलकलश स्थापित करायचा आहे, तो कशा प्रकारे करावा, त्याचबरोबर मंगलकलश कुठल्या दिवशी आम्ही स्थापित करावा, आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे काय की देवघरामध्ये कुठल्या बाजूने कुठल्या ठिकाणी आम्ही हा घरातला जो काही मंगलकलश आम्ही स्थापित करतो आहे तो ठेवायला पाहिजे, याबद्दल आम्हाला माहिती द्या. त्याचबरोबर आता आणि त्यातलं मंगलकलश स्थापित केल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामधलं पाणी कधी बदलायचं आहे, परत नारळ कधी बदलायचा आहे. समजा नारळाचा तडा गेलेला दिसला, आडवा किंवा उभा तडा गेला दिसला तर समजायचं की बा आपल्याला तो नारळ बदलायचा आहे, पण तो नारळ नंतर बदलायचा कधी आणि त्या ना जो तडा गेला नारळ आहे त्याचं करायचं काय नेमकं, याबद्दल भरपूर ताईंना किंवा घरातल्या व्यक्तींना प्रश्न पडलेले असतात. तर नक्कीच त्याबद्दलचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे आजचा, त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, सर्वात प्रथम मंगल कलश, नावामध्ये सगळं काही येऊन जातं. मंगल कलश म्हणजे काय, तर घरामध्ये सगळं काही मांगल्याचं वातावरण होणे, सुख समृद्धी नांदणे, घरात माता लक्ष्मी स्थिर स्थावर होणे, घरामध्ये जे काही संकट अडचणी त्रास आहे ते सगळं काही निघून जाणे आणि घरामध्ये सदैव धनधान्याने घर भरलेलं असणं, हे म्हणजेच काय तर मंगल कलशाचीच किमया आहे. तर मंगल कलश तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नावातच मंगल आहे, सगळं काही मंगलमयच घरामध्ये होणार आहे, म्हणून आपल्याला देवघरामध्ये मंगल कलश स्थापित करायचा असतो. आता मंगल कलश आपल्याला घरामध्ये का स्थापित करायला पाहिजे, तर सर्वप्रथम ज्यांच्या घरामध्ये वंश परंपरानुसार जर तुमच्या घरामध्ये मंगल कलश स्थापित करत असतील तर नक्कीच तो तुम्ही कंटिन्यू ठेवा, ती प्रथा तुम्ही मोडू नका. घरामध्ये मंगल कलश तुम्ही स्थापित करत चला, विसर पडू देऊ नका. कारण की आपणा आई आपणास माहिती असेल की आई भगवतीचा कुलदेवीचा आपण ते प्रतीक म्हणून घरामध्ये मंगल कलश स्थापित करत असतो. तुमची जी कोणती साडेतीन शक्तिपीठांपैकी जी कोणती तुमची कुलदेवी असेल तिच्या समर्थनार्थ किंवा तिचं प्रतीक म्हणून आपल्या घरामध्ये मंगल कलश स्थापित करायचा असतो. आता माहिती असेल की तुम्हाला की आपल्या घरातला जे काही म्हणजे जे म्हणतात ना की बा शुभ कार्य असतील, घरामध्ये मुलांना योग्य शिक्षण असेल, आरोग्य असेल, नोकरी असेल, लग्न असेल, संतान प्राप्ती घरामध्ये असेल, घरामध्ये सुख समृद्धी नांदणे असेल, घरामध्ये आर्थिक परिस्थितीची भरभराट होणे असेल, सगळ्या काही गोष्टी असतील, या सगळ्या आणि सगळ्या आपल्या कुलदेवी कुलदेवतांच्या आशीर्वादानेच होत असतात. म्हणून आपल्याला कुलदेवीचं प्रतीक म्हणून घरामध्ये मंगल कलश नक्की स्थापित करायला पाहिजे. ज्यांच्या घरामध्ये प्रथा नाही आहे त्यांनी जरी सुद्धा तुम्ही प्रथाचा प्रश्नच नाही आहे, पण आपण आपल्या कुलदेवीचं प्रतीक म्हणून घरामध्ये स्थापित करतो आहे, त्यामुळे नक्कीच आपल्या देवघरामध्ये मंगल कलश असायलाच पाहिजे. आता मंगल कलश घरात स्थापित केल्यावरती म्हणजे का का केलं पाहिजे, तर सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छिते, आपल्या घरावरती जर कुठले वाईट म्हणजे म्हणतात नाही का वाईट संकट काळ किंवा एखादं समस्या त्रास कोणा घरामध्ये येणार असेल, वाईट शक्तीचा प्रवेश घरामध्ये होणार असेल किंवा कुठलीही म्हणतात ना भयंकर घटना जर होणार असेल तर सर्वप्रथम जो मंगल कलश आहे त्या कलशातला जो नारळ आहे तो सर्वप्रथम स्वतःवरती घेत असतो आणि त्यानंतरच त्या नारळाला तडा जात असतो. नक्कीच तुमच्या घरावरती किंवा तुमच्यावर एखादं संकट किंवा समस्या येणार असेल तर नक्कीच तो जो नारळ आहे कलशातला, श्रीफळ आहे ते स्वतःवरती अगोदर घेत असतं आणि त्यानंतरच आपल्याला म्हणतात ना की घरामध्ये आपण म्हणतो की अरे नारळाला तडा कसं काय गेला, तर त्याच्या मागचं हेच कारण आहे की घरामध्ये एखादी अशुभ घटना घडणार होती किंवा कोणाची तरी वाईट नजर, वाईट शक्तीचा प्रभाव होणार होता तर तो मंगल कलशाने स्वतःवरती घेतलेला असतो, म्हणून त्याला तडा जात असतो. आता सर्वप्रथम घरामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मंगल कलश स्थापित केला की घरामध्ये मांगल्याचं वातावरण निर्माण होतं. घरातली महिला ही म्हणजे घरातली जी महिला आहे ती सुद्धा सुखी समाधानी राहते, आनंदी राहते, घरामध्ये आनंदाचं वातावरण राहतं, पितृ खुश राहतात आपले. सर्वप्रथम म्हणजे काय की आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या मंगल कलशाद्वारे प्राप्त होत असतो, म्हणून घरामध्ये सदैव मंगल कलश असणं हे खूप अनिवार्य आहे. आता त्याचबरोबर आता मंगल कलश कधी स्थापित करायला पाहिजे आणि कोणी करायला पाहिजे, तर घरामधली जी सौभाग्यवती स्त्री आहे, जी कुलस्त्री आहे, तिने घरामध्ये मंगल कलश नक्कीच स्थापित करावा. नक्कीच महिला घरामध्ये नसेल तर घरातल्या कुमारिकांनी किंवा इतर मंडळींनी जरी स्थापित केला तरी सुद्धा चालेल, पण नक्कीच घरामध्ये कुलदेवीचा मंगल कलश हा असायलाच पाहिजे. आता कोणत्या दिवशी आपल्याला मंगल कलश घरामध्ये आपण स्थापित करू शकतो, जर तुम्ही पहिल्यांदा करणार असाल तर नक्कीच आपल्याला कधी स्थापित करायचं आहे, तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मंगळवार जो आहे तो आपल्या कुलदेवीचा वार असतो. मग तुमची तुळजाभवानी देवी असू दे, वणीची असू दे, सप्तशृंगी माता असेल किंवा तुमची कोल्हापूरची महालक्ष्मी माता असेल, माहूरची देवी असेल, तर नक्कीच या साडेतीन शक्तिपीठांपैकी जी कोणती तुमची कुलदेवी आहे तर नक्कीच तुम्ही मंगळवार किंवा शुक्रवार या दोन दिवशी तुम्ही नक्कीच घरामध्ये मंगल कलश स्थापित करू शकता नव्याने. आता मंगल कलश स्थापित कसा करावा आपणास माहिती असेल तरी पण ओरली सांगते. तर मंगल कलश तुम्हाला कसा स्थापित करायचा आहे, ज्या दिवशी मंगळवार वगैरे असेल त्या दिवशी तुम्हाला काय लागणार आहे साहित्य, सर्वप्रथम एक नारळ लागणार आहे, चांगलं व्यवस्थित ना तांब्यामध्ये बसेल असं नारळ घ्यायचं आहे, पाच विड्याची पानं आहे, नंतर दोन तुम्हाला रक्षासूत्र जो लाल धागा असतो तो पाहिजे आहे, यासाठी तांब्या लागणार आहे, एक रुपयाचं नाणं, सुपारी आणि पाणी आणि थोडेसे तांदूळ प्लेटमध्ये लागणार आहेत. त्याचबरोबर आता तुम्हाला मंगल कलश कसा मंगल कलश जो आहे तो कसा स्थापित करायचा आहे, तर सर्वप्रथम मंगळवारी तुमची देवपूजा वगैरे सगळं काही झाली तर त्या दिवशी काय करायचं, धूपदीप लावलेला असतो देवघरामध्ये, आसनावरती आपण बसायचं, सगळं साहित्य जवळ ठेवायचं आहे आणि पाटावरती लाल वस्त्र अंथरायचं आणि अग्नीच्या साक्षीने तुम्हाला तो मंगल कलश स्थापित करायचा असतो. आता तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम एका ता प्लेटमध्ये मोठी प्लेट घ्या, तांब्या मोठा असेल तर छोटी असेल तर छोटी प्लेट घ्या. तर त्या ता प्लेटमध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे, तांदूळ पूर्ण अख्खी तांदूळ घ्यायचे आहे, तुटलेले बारीक असे तांदूळ घ्यायचे नाही, पूर्ण अख्खे तांदूळ घ्यायचे आहे त्या प्लेटमध्ये. हळद कुंकू त्या प्लेट त्या तांदळावरती टाकायचं आहे, पांढरा तांदळावरती ठेवायचं नाही. तर त्याला एक आसन म्हणून आपल्याला कलशाला ते एक आपल्याला आसन तयार करायचं असतं. स्टीलची प्लेट घ्या, तांब्याची घ्या, कुठली घ्या, पण नक्कीच ती त्याच्या सोयी म्हणजे आकारानुसार घ्या कलशाच्या, कारण की नाही तर कलश मोठा प्लेट छोटी असं नको. व्यवस्थित घ्या, व्यवस्थित तो बसला पाहिजे, कलंडला किंवा पडला नाही पाहिजे. अशा प्रकारे तांदळाच्या वरती तुम्हाला हळद कुंकू टाकायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला तो जो तांब्या आहे पाण्याने भरलेला तो पूर्ण पाण्याने भरून आणायचा आणि तिथे ठेवायचा आहे त्या तांदळावरती. ही सर्व गोष्ट करत असताना तुम्हाला एक मंत्राचा जाप करायचा आहे, ते म्हणजेच काय, ओम एम ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चय. नव्याण्णव मंत्र आहे. साडेतीन शक्तिपीठांपैकी तुमची कुठलीही कुलदेवी असू दे, तिला हा जो मंत्र आहे तो समर्पित होत असतो. याच्यामधून तुम्ही काय माहितीये का की बा आपली जी काही कुलदेवी आहे म्हणतात ना किंवा आपण म्हणतो ना महाकाली महासरस्वती महा महाकाली महासरस्वती महा, तर आपण नेहमी बघा केंद्रामध्ये जय जयकार होत असतो. महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब, हा झाला उदो उदो त्यांचा उदो म्हणजे जय जयकार असतो. तर ह्या तीनही म्हणजे जे साडेतीन शक्तिपीठांची जी काही नावं आहेत कुलदेवींची ती याच्यामध्ये समर्पित आहे. तुम्हाला माझा साष्टांग प्रणाम असावा असा ह्या मंत्राचा अर्थ होतो, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चेचा. म्हणून तुम्ही हा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला ही पंचोपचार पूजा किंवा कलश स्थापित करायचा असतो. नेहमी जेव्हा केव्हा तुम्ही पाणी बदलणार आहात, नारळ बदलणार आहात, नव्याने स्थापित करणार आहात, त्यावेळेस तुम्हाला ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करत करतच तुम्हाला तो मन तो कलश स्थापित करायचा असतो किंवा मांडणी करायची असते. तर तुम्हाला काय करायचं आहे, सांगितल्याप्रमाणे प्लेट, तांदूळ, हळद कुंकू आणि त्याच्यावरती पाण्याने भरलेला कलश ठेवायचा आहे. कलश ठेवल्यावर त्याच्यावर तुम्हाला एक रुपयाचं नाणं आणि एक सुपारी त्यामध्ये टाकायची आहे. थोडंसं हळद कुंकू आणि अक्षता पण टाकायच्या आहेत. हे टाकल्यावर तुम्हाला पाच विड्याची चिरलेली दुब चिरलेली किडलेली पानं ठेवायची नाही, स्वच्छ हिरवीगार पाणी पाच पानं ठेवायची आहेत. आता कलशामध्ये आता नारळ जो आहे तुम्हाला शेंडीभर पाहिजे नारळाची, अशा प्रकारे सोललेला नारळ ठेवायचा नाही, अख्खा नारळ जो असतो श्रीफळ तो ठेवायचा आहे, शेंडीभर असायला हवी अशा प्रकारे. आता जो काही तांब्या आहे, जो कलश आहे, त्या कलशावर तुम्हाला पाच हळद कुंकाचे पट्टे पाचही बाजूने ओढायचे आहेत. आणि सुरुवातीला म्हणजे समोरची बाजू असते आपली, तिथे तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वस्तिक असल्यामुळे आपल्या म्हणतात ना घरामध्ये पॉझिटिव्हिटीचं खूप मोठं ते एक उदाहरण आहे, मांगल्याचं प्रतीक आहे, म्हणून स्वस्तिक काढायला हवं. किंवा तुम्ही पाच बोटं जरी हळद कुंकाचे लावले तरी सुद्धा चालणार आहे. त्यानंतर जो मी तुम्हाला सुरुवातीला दोन रक्षासूत्र बोलले होते, लाल धागा जो आपण हातात बांधतो त्यातला एक धागा घ्यायचा, जो कलश आहे, कलशाचं म्हणतात ना जो काठ असते त्या काठाला खालून तुम्हाला तुम्हाला ते पूर्णपणे म्हणजे पाच वेढे होतील अशा प्रकारे तुम्हाला ते धागा गुंडाळायचा आहे. त्यानंतर ता जर श्रीफळ आहे, श्रीफळाला सुद्धा तुम्हाला ते धागा गुंडाळायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला तो कलश स्थापित करायचा आहे. आणि आता जर तुम्हाला आता हे जे हे झालं आपलं कलश स्थापित केला आहे आणि तो अग्निसाक्षीने आपण स्थापित केला आहे, त्यानंतर आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे कलशाची. हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे, धूपदीप दाखवायचा आहे आणि गोड नैवेद्य दाखवायचा आहे. आणि आई प्रार्थना करायची की आई भगवती कुलदेवी तुझ्या नावाचा मी मंगल कलश घरामध्ये आजपासून स्थापित करते आहे. नक्कीच घरामध्ये जर कुठली वाईट शक्ती, वाईट संकट येणार असेल, काही वाईट काळ येणार असेल तर नक्कीच त्याच्यामधून आमची रक्षा होऊ दे आणि नक्कीच घरामध्ये सुख, समृद्धी, आयु, आरोग्य आणि मांगल्याचं वातावरण असू दे. घर सदैव धनधान्याने भरलेलं असू दे आणि तुझा आशीर्वाद आमच्यासोबत सदैव असू दे. अशा प्रकारे प्रार्थना करायची आहे आणि तो मंगल कलश तुम्हाला तो ठेवायचा आहे. आता मंगल कलश कुठल्या बाजूने ठेवायचा खूप मोठा यक्ष प्रश्न आहे. खूप तुम्ही व्हिडिओ सुद्धा पाहिले असेल, माहिती सुद्धा ऐकली असेल, पण त्याच्यामध्ये सांगायला गेलं तर खूप जण असं म्हणतात की मंगल कलश जो आहे तो आपल्या देवघरामध्ये, आता मंगल कलश अजून पण प्रश्न तुम्हाला पडू शकतो की मंगल कलश जर आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक, मूर्ती, फोटो जर नसेल तर आपण मंगल कलश स्थापित करू शकतो का? तर हो, करू शकता, तरी सुद्धा चालेल, कारण की ते आपल्या कुलदेवीचं प्रतीक आहे. त्याचबरोबर आपल्याला जर तुम्ही कुलदेवीचं जर तुम्ही कलश स्थापित करणार असाल तर नक्कीच स्थापित केल्यावरती स्थापित केल्यावर तुम्हाला देवघरामध्ये मूर्ती, फोटो किंवा छोटा फोटो आणा चालेल, काही हरकत नाही. असं नका समजू की आमच्या गावाकडे देव आहेत, मग आमचं गावाकडे सगळं काही आहे, आम्ही ते देवघरात काही ठेवत नाही, शहरामध्ये तुम्ही राहत असाल तर तसा विचार करू नका. चूल वेगळी झाली की देवघर सुद्धा, देव सुद्धा आपल्याला वेगवेगळे घ्यावेच लागतात, देवघर वेगळं स्थापित करावंच लागतं आपल्याला. त्याच्यामुळे सांगते की चूल वेगळी झाली असेल, जरी तुम्ही एकत्र आहात पण कामानिमित्त दुसरीकडे राहत आहात तर नक्कीच चूल वेगळी झाली, अन्न वेगळं शिकवत शिजवत असाल तर नक्कीच देवघर वेगळं होतं, देवसुद्धा तुम्हाला वेगळे करून घ्यावे लागतात. त्याचबरोबर तुम्हाला घरामध्ये आपल्या कुलदेवीचं, कुलदेवतांचं आणि त्याचबरोबर आपल्या गुरूंचं स्थान घरामध्ये असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्याशिवाय आपला संसार सुखाचा, आनंदाचा होत नाही. म्हणून सांगते की काय काय जणांचे देवघर जर पाहिले ना तर फक्त गणपतीची मूर्ती असते, कुठे फक्त महालक्ष्मीचीच मूर्ती असते, नाहीतर अन्नपूर्णा मातेचीच मूर्ती असते, एक दोनच मूर्ती असतात. तर असं करू नका. व्यवस्थित तुम्ही केंद्रामध्ये, दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये जा, तिथे विविध तुम्हाला देवघर कशा प्रकारे असलं पाहिजे, देवघरात कुठल्या गोष्टी असायला पाहिजेत याबद्दल संपूर्ण माहिती किंवा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पण आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. पण नक्कीच योग्य ती माहिती घ्या, कारण की आपल्या घरातलं जे ऊर्जा स्थान आहे, जे देवघर आहे तेच जर व्यवस्थित नसेल तर आपल्या घरामध्ये कधीच कुठली गोष्ट चांगली होणार नाही. मग तुम्ही दे त्या देवघरासमोर बसून, त्या देवघरात समजा काहीच नाही, कुलदेवी नाही, कुलदेवत नाही, गुरूंचा फोटो नाही, फक्त गणपतीची मूर्तीच आहे मोठी, ती पण पितळेची नाही, वेगळ्याच म्हणजे म्हणतात आपण जे शोपीस असतं ते शोपीसची असेल किंवा काहीतरी असं ठेवलेलं असतं, त्याच्यासमोर जर बसून तुम्ही सेवा, पारायण, अखंड नामजप करत असाल तर त्याचा काही सुद्धा फायदा होणार नाही, कारण की अशा गोष्टीमुळे घराला दोष लागू शकतो. म्हणून देवघर कसं असावं, कशा प्रकारे त्याच्यामध्ये देव असायला पाहिजेत याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घ्या आणि त्यानंतरच तुम्ही सगळ्या गोष्टी सेवा पारायण सुरू करा. कारण की खूप जण म्हणतात की आम्ही सेवा पारायण करतो पण आमचे प्रश्न मार्गी लागत नाही, आमची इच्छा पूर्ण होत नाही, संकट वाढतच चालली आहेत. या छोट्या छोट्या गोष्टी त्याला कारणीभूत असतात. म्हणून तुम्हाला सांगते की योग्य ती माहिती घ्या आणि त्यानुसारच आपलं देवघर व्यवस्थित बनवा. आता मी तुम्हाला सांगते की आमच्या आता माझ्याकडे पण सासूबाई दुसरीकडे आहेत का, आता कामानिमित्त आम्ही इकडे दुसरीकडे राहतो आहे. तर नक्कीच देवघर माझं तुम्ही पाहिलं असेल खूप व्हिडिओमध्ये, तर तेवढेच व्यवस्थित सगळे कुलदेवी कुलदेवत टाक आहेत, गुरूंचे टाक, गुरुचा मूर्ती आहे, फोटो आहे, सगळ्या काही गोष्टी आहेत नंतर. आणि देवघर अक्षरशः केंद्राप्रमाणेच देवघर स्थापित करायचं असेल तर नक्कीच केंद्रामध्ये जाऊन माहिती घ्या किंवा व्हिडिओ पहा, भरपूर तुम्हाला व्हिडिओ सुद्धा भेटून जातील. तर नक्कीच सांगितल्याप्रमाणे आपल्याला देवघर आधी व्यवस्थित करायचं आहे आणि घरा देवघरामध्ये कुलदेवी कुलदेवताचं टाक असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. टाक ठेवा, फोटो ठेवा, मूर्ती ठेवा, काही ठेवा, पण असणं खूप जास्त गरजेचं आहे. आता कलश कुठल्या बाजूने ठेवायचा आहे आपल्या देवघरामध्ये, तर खूप जण असं म्हणतात की कुलदेवीची मूर्ती, फोटो किंवा टाक असेल तर तिच्या तुम्हाला तिच्या तिच्या तुम्हाला डाव्या हाताला तुम्हाला कलश ठेवायचा असतो. आता आपण काय करतो, ज्यावेळेस आता समजा देवघर असं आहे आणि आपण असं बसलो आहे, तर आता समजा ह्या देवघरामध्ये तुमची कुलदेवीची मूर्ती, टाक किंवा फोटो आहे, तर आता आपला हा डावा हात आहे आणि आपला हा उजवा हात आहे. तर आपण या साईडनी जर पाहिलं देवाच्या साईडनी, तर इकडची जी बाजू आहे त्यांची त्यांची ही जी बाजू आहे ती उजवी होते आणि ही बाजू ती डावी होते. तर डाव्या बाजूला कुलदेवीच्या मंगल कलश ठेवावा असं खूप जण म्हणतात. तर ही ती सुद्धा योग्य, म्हणजे ती पण योग्यच गोष्ट आहे, तुम्ही तिथे पण ठेवू शकता. ईशान्य कोपरा असेल, ईशान्य देव कोपऱ्यामध्ये देवघर असेल तर अतिशय उत्तम, तरी सुद्धा चालणार आहे. पण मी तुम्हाला सांगू इच्छिते, जर तुम्ही देवघराच्या किंवा कुलदेवीच्या उजव्या हाताला जरी मंगल कलश ठेवला ना तरी सुद्धा चालणार आहे. त्याला काही सुद्धा असं नाही की खरं घरामध्ये खूप मोठं संकट येईल किंवा काहीतरी अडचणी त्रास होईल असं काही नाही. मी तुम्हाला सांगू इच्छिते, माझ्या घरामध्ये सुद्धा आता देवघराच्या बाजूला मला जागा नाही आहे, कारण की घरात मुलगी असते, धक्का वगैरे लागू शकतो आणि देवघर माझं खाला खाली आहे ठेवलेलं, त्याच्यामुळे धक्का वगैरे लागू शकतो, पडू शकतो. म्हणून मी स्वामींचा जो फोटो आहे वरती मोठा फोटो, त्याच्या उजव्या हाताला मी तो मंगल कलश ठेवलेला आहे, म्हणजे आपल्या देवघराच्या उजव्या हातालाच ठेवलेला आहे. तर खरंच सांगते, काही सुद्धा वाईट होत नाही, काही सुद्धा मनामध्ये विचार आणायचे नाही. उजव्या बाजूला ठेवा, डाव्या बाजूला ठेवा, फक्त घरामध्ये मंगल कलश असणं गरजेचं आहे. दोन्ही जागा योग्यच आहेत, काही वाईट नाही आहेत. फक्त मनामध्ये श्रद्धा पाहिजे, ती सेवा पाहिजे. कुलदेवीबद्दल म्हणतात ना, एक श्रद्धा पाहिजे, विश्वास पाहिजे, या गोष्टींनी माझ्या सेवेनी या मला फळप्राप्ती होणार आहे आणि सगळं चांगलंच होणार आहे. तर अशा प्रकारे कुठल्या बाजूला ठेवावा ते तुम्हाला कळालं असेल. आता जर नारळाला तडा गेला, समजा अधेमध्ये कधी नारळाला तडा गेला, आडवा किंवा उभा, तर तो नारळ काय करायचा तुम्हाला तिथे मंगल कलशामध्ये तो पूजायचा नाही, पूजा नंतर करायची नाही. तो येणाऱ्या तो त्या दिवशीच तुम्ही तो मंगल कलशाचा नारळ काढून घ्यायचा ना, आणि काढल्यानंतर तुमच्या जवळ नदी वगैरे असेल तर नदीमध्ये तो प्रवाहित करून द्यायचा आहे, फोडून खायचा वगैरे नाही आहे, तो प्रवाहित करून द्यायचा. त्यातली विड्याची पानं सुद्धा निर्मला टाकून द्यायची आणि जे पाणी आहे ते पाणी फक्त घरात शिंपडायचं आणि उरलेलं पाणी झाडाला टाकून द्यायचं. लगेच मंगल कलश दुसऱ्या दिवशी स्थापित नवीन करायचा नाही. येणाऱ्या नवीन येणाऱ्या मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा पौर्णिमा असेल किंवा दुर्गाष्टमी असेल या दिवशी तुम्ही शुभतिथीवरती तुम्ही घरामध्ये देवघरात मंगल कलश स्थापित करू शकता. आता मंगल कलश स्थापित केल्यानंतर तुम्हाला पाणी मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही बदलू शकता. नव्याने पाणी भरणे, नारळ धुणे असेल, विड्याची पानं ठेवणे असेल, हे तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी अदला म्हणजे बदलू शकता किंवा पौर्णिमा दुर्गाष्टमीला. त्यानंतर तुम्ही रोज जर पाणी बदललं, कलश स्वच्छ केला, वेळ असेल तर अतिशय उत्तम, काहीच हरकत नाही. पण ज्यांना वेळ नाही आहे ते नक्कीच मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमा, दुर्गाष्टमी या कालाष्टमी असेल त्या दिवशी तरी नक्कीच कलशातलं पाणी असेल किंवा कलश स्वच्छ करणे असेल ह्या नक्कीच गोष्टी करायला विसरू नका. आणि ज्या वेळेस कलश बदलणार असाल तुम्ही किंवा स्वच्छ करणार असाल त्यातलं पाणी असंच टाकून देऊ नका, तर घरामध्ये शिंपडा. आपणास माहिती असेल की त्या कलशातल्या पाण्यामध्ये श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो आणि एक म्हणतात ना पॉझिटिव्ह त्या पाण्याच्या तरंगावरती त्या लहरी असतात पॉझिटिव्ह. नक्कीच मी सांगेल की बा खूप मोठी ऊर्जा खेचून घ्यायचं काम हे पाणी करत असतं, त्याच्यामुळे ते पाणी घरामध्ये शिंपडा, सगळ्यांच्या अंगावरती शिंपडा आणि त्यानंतर उरलेलं पाणी जे असेल ते तुम्ही झाडाला टाकून देऊ शकता, फक्त तुळशी झाडाला टाकू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला सगळ्या गोष्टींची उत्तरं मिळाली असतीलच असे मी आशा करते. आणि अजून एक गोष्ट सांगते की घरामध्ये आणि मंगल कलश नारळ हा सोलेला ठेवू नका, अख्खा नारळ ठेवा शेंडीभर असलेला. आणि अजून एक गोष्ट, घरामध्ये कुलदेवीची सेवा करत चला. फक्त कलश स्थापित केला म्हणजे झालं का तर नाही, रोज घरामध्ये आपल्या नित्यसेवेमध्ये नवाण्णव मंत्र जो आहे ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे याची एक माळ तरी झालीच पाहिजे. मंगळवारी घरातल्या कुलस्त्री उपवास करा. आज मंगळवार आहे म्हणून सांगते आहे ही गोष्ट आणि ही व्हिडिओ सुद्धा त्यासाठीच मी केलेला आहे. तर मंगळवारी उपवास करा, घरात घरातल्या कुलस्त्रीने करावा. आणि त्याचबरोबर घरामध्ये त्या दिवशी उपवास केल्यानंतर कुलदेवीचा टाक असेल तर नक्कीच मूर्ती असेल तर त्याच्यावरती श्री सुक्तमचा अभिषेक करावा आणि कलशाची पण त्या दिवशी स्थापना करून तुम्ही पूजा अर्चा करू शकता त्या दिवशी. आणि ह्या सगळ्या गोष्टी नक्कीच नित्यनियमाने करत चला. आणि सगळ्यात महत्त्वाचं अशी दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा जर तुम्हाला रोज नित्यसेवेमध्ये दोन अध्याय वाचणं शक्य होत नसेल तर नक्कीच मंगळवारी तरी एक पूर्ण पाठ तरी वाचायला सुरुवात करा. खरंच सांगते मी तुम्हाला, कुलदेवीचा जी कुळाची आई आहे जिच्याने आपला संसार सगळं काही व्यवस्थित सगळं काही चालतं, नक्कीच आपल्या घराची भरभराट होते. मी खरंच सांगते, नक्कीच तुम्ही सांगा ह्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या ना तर खरंच सांगते तुम्हाला काही सुद्धा कमी पडणार नाही कुलदेवीचा आशीर्वाद जर सोबत असेल तर. खूप जणांना तुम्ही विचारा घरामध्ये काय काय प्रॉब्लेम्स असतात अक्षरशः, तर त्या ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात त्यांच्या घरामध्ये त्या केल्या जात नाही, म्हणूनच त्यांच्या आयुष्यामध्ये ते प्रॉब्लेम्स येतात. फक्त सेवा आणि पारायण करून जमत नाही, तर आजूबाजूच्या सगळ्या गोष्टी घरातल्या आपल्याला बघाव्या लागतात आणि त्या वास्तुशास्त्राप्रमाणे केंद्राप्रमाणे असेल तरच त्या सगळ्या गोष्टी फळाला येतात, सेवा पारायण वगैरे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.